उजाडली पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाची सुरुवात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भाग्यश्री अंबादास खोलगाडे. मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून. शिवबाची माता भागे कोणते अजून, शिवबाची माता भागे कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नवी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते. होय, मीच ती जिने उघड्या डोळ्यांनी सर्वप्रथम स्वराज्याचे स्वप्न पाहिले. होय, मीच ती जिने महाराष्ट्राच्या मातीत स्वराज्याचे बीज रोवले. होय, मीच ती जिने शिवराजांना घडविले. होय, मीच ती जाधवांची लेक आणि भोसले घराण्यातील सून जिजाऊ शहाजी भोसले. शिवरायांनी माझे स्वप्न पूर्ण केले. त्रासलेल्या रयतेला सुखाचे दिवस दाखवले. प्रजेवर जुलूम करणाऱ्यांना विखुरून टाकले आणि न्यायाला हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हे सर्व मी दिलेल्या संस्कारामुळे, बरोबर ना? जशी मी शिवबाची आई होते, तशी मी तुमची पण आई आहे. म्हणूनच तर तुम्ही मला आईसाहेबाचा मान देता. पण आता आपल्या स्वराज्याची काय व्यवस्था झाली आहे? ना रयत सुखी आहे, ना स्त्री सुरक्षित आहेत, ना नोकर आनंदी आहेत, ना शेतकरी. जिथे तिथे आंदोलने आणि संप आणि बंद. माझ्या शिवबात आणि माझ्यात कोणताच भेदभाव मान्य नव्हता. पण आता प्रत्येक गोष्टीत जात पात आणि भेदभाव. श्रीमंत अजून श्रीमंत होत आहेत, गरीब अजूनच गरीब. मराठी भाषेचे वैभव तर आता संपतच चालले. हे सर्व तुम्ही बदलायला पाहिजे आणि सुरुवात स्वतःपासूनच करायला हवी. स्वतः न्यायाला अत्याचार करणाऱ्यांना त्याची शिक्षा द्या. स्त्रियांचा सन्मान करा. ज्येष्ठ वृद्ध लोकांचे आशीर्वाद घ्या. आता फार बोलत नाही, कामाला लागा, आपले ध्येय पूर्ण करा. जाता जाता एकच गोष्ट सांगू इच्छितो की ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, ना रडायचे ना हरायचे, ना रडायचे ना हरायचे, अन्यायावर वार करून लढायचे, अन्यायावर वार करून लढायचे. धन्यवाद.